उत्तर प्रदेशच्या मेरठमध्ये अमित कश्यपला सापानी दहा वेळा डसले. तर तीन दिवसापूर्वी ही बातमी आली तेव्हा सापानं डूक ठेवला आणि ज्याने दुश्मन बनून तो अमितला चावला अशी चर्चा अख्ख्या मेरठमध्ये झाली. अमित कश्यपच्या घरच्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी त्या सापाला अमितच्या शेजारी पाहिलं, त्यामुळे त्याचे घरचे चांगलेच थंडगार पडले होते. त्यांनी अमितला लगेचच हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. दहा वेळा साप चावल्याने अमितचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. पण अमितचा जानी दुश्मन हा साप नाही तर त्याचीच बायको असल्याचं आता पोलीस तपासामध्ये समोर आलंय. बॉयफ्रेंडच्या मदतीने अमितची हत्या करून त्याचा मृत्यू साप चावून झाल्याचं भासवण्याचा त्याच्या बायकोचा डाव अखेर उघड झालाय. उत्तर प्रदेशातलं मेरठ काही दिवसापासून गाजलं होतं ते सौरभ राजपूतच्या हत्या प्रकरणामुळे. मुस्कान रस्तोगीने आपल्या बॉयफ्रेंड साहिलच्या मदतीने सौरभचा काटा काढला, ते सुद्धा मेरठमध्येच घडलं होतं. आता हे अमित कश्यप हत्या प्रकरण समोर आल्याने मेरठमध्ये मुस्कान रिटर्न्सची चांगलीच चर्चा होत आहे. हे प्रकरण नक्की काय आहे का बायको आणि बॉयफ्रेंडनी मिळून अमित कश्यपला संपवलं आणि संपवलं तर कसं संपवलं आणि या प्रकरणामध्ये सापाची एंट्री कशी झाली, ही संपूर्ण स्टोरी सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. पंचवीस वर्षाचा अमित कश्यप आपली बायको, मुलं, भाऊ आणि आई वडिलांसोबत मेरठच्या बहसुमा इथल्या अकबरपूर गावामध्ये राहत होता. कडियाचं काम करून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. शनिवारी बारा एप्रिलच्या रात्री अमित नेहमीप्रमाणे काम संपवून घरी आला. तो सगळ्यांसोबत जेवला आणि आपल्या खोलीत झोपायला गेला. त्याची बायको रविता आणि त्याची तीन मुलं दुसऱ्या खोलीत झोपले होते. अमित नेहमी सकाळी लवकर उठायचा, पण रविवारी सकाळी तो खोलीतून लवकर बाहेर आलाच नाही. त्यामुळे सकाळी त्याचे घरचे त्याच्या खोलीमध्ये त्याला उठवण्यासाठी गेले. अमितला हाका मारल्या, पण अमित काहीच उत्तर देत नव्हता. त्याच्या शरीराची साधी हालचालही होत नव्हती. त्यामुळे घरच्यांना संशय आला. त्यांनी अमितला उठवण्यासाठी त्याला हलवलं तेव्हा ते, त्यांना एकच धक्का बसला. घरच्यांनी अमितच्या अंगाला हात लावताच त्याच्या अंगाखालून एक मोठ्या सापानं फणा बाहेर काढला. त्यामुळे त्याच्या घरचे चांगलेच घाबरले. हा साप म्हणजेच घोणस किंवा फुरस असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. अमितच्या घरच्यांनी सापाला पळवून लावण्याचा प्रयत्न केला, पण तो साप अमितच्या हाताला दंश करत असल्याचं त्यांना दिसलं. त्यांनी सापाला पळवून लावण्याचा प्रयत्न केला, पण साप काही केला जातच नव्हता. उलट तो जास्तच आक्रमक होऊन अमितला सारखं सारखं चावत होता. तेव्हा अमितच्या घरच्यांनी शेजाऱ्यांच्या मदतीने सर्पमित्राला बोलावून त्या सापाला पकडलं आणि अमितला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. अमितला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. अमितच्या अंगावर तब्बल दहा ठिकाणी सर्पदंशाच्या खुणा आढळून आल्या. त्यामुळे त्याचा मृत्यू साप चावून झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत होता. पण यामध्ये खरा ट्विस्ट आला तो सर्पमित्राने व्यक्त केलेल्या संशयामुळे. सापाला पकडण्यासाठी अमितच्या घरच्यांनी ज्या सर्पमित्राला बोलावलं त्याने सापाला पकडलं. अमितला साप चावत असल्याचा आणि सर्पमित्राने सापाला पकडण्याचा व्हिडिओही व्हायरल झाला. पण जेव्हा अमितचा मृत्यू साप चावल्यामुळे झाल्याचा अंदाज वर्तवण्यात आला तेव्हा सर्पमित्राने एक शंका बोलून दाखवली. अमितला चावलेला साप हा अत्यंत विषारी साप आहे, त्यामुळे त्याचं विष जर शरीरात भिनलं तर माणसाच्या तोंडातून फेस येतो. त्याने ज्या ज्या ठिकाणी चावा घेतला असेल तिथला भाग सुजतो आणि तिथून रक्त वाहतं. पण अमितच्या बाबतीत असं काहीच झालं नव्हतं. त्याच्या शरीरावर साप चावल्याचा दहा खुणांशिवाय साप चावल्याची दुसरी कोणतीच लक्षणं दिसत नव्हती. त्यामुळे अमितचा मृत्यू साप चावून नाही तर दुसऱ्याच कुठल्या कारणाने झाला असावा अशी शक्यता त्या सर्पमित्राने व्यक्त केली. हे ऐकल्यावर अमितच्या घरच्यांना मृत्यूबाबत संशय आला आणि त्यांनी बहसुमा पोलिसांना याबाबत माहिती दिली. तेव्हा पोलिसांनी अमितचा मृतदेह ताब्यात घेऊन तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोलिसांनी सुरुवातीला साप चावल्यामुळे अमितचा मृत्यू झाल्याचा अंदाज वर्तवला होता. या दरम्यान पोलिसांनी अमितच्या घरच्यांची आणि शेजाऱ्यांची चौकशी केली. तेव्हा त्या चौकशी मागे हत्येचा अँगल असल्याचा संशय पोलिसांना आला. अमितची बायको रविताचा अमरदीप नावाच्या एका मुलासोबत अफेअर असल्याचा संशय अमितची आई आणि शेजाऱ्यांनी व्यक्त केला. त्यामुळे पोलिसांना रवितावर संशय आलाच होता, पण पोलीस पोस्टमॉर्टम रिपोर्टची वाट बघत होते. अखेर बुधवारी अमित कश्यपच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलं आणि पोलिसांचा संशय खरा ठरला. अमितचा मृत्यू साप चावून झाला नव्हता तर त्याची हत्या करण्यात आली होती. अमितचा मृत्यू हा गळा दाबून आणि जीव गुदमरल्यामुळे झाल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं होतं. तसंच अमितच्या शरीरात सापाचं विष कुठेही पसरलेलं नव्हतं. त्यामुळे जरी त्याच्या अंगावर साप चावल्याचा खुणा असल्या तरी अमितची आधीच हत्या करण्यात आली होती. मग त्याच्या अंगावर साप सोडण्यात आल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. लगेचच अमितची बायको रविताला ताब्यात घेऊन तिची चौकशी पोलिसांनी सुरू केली. तेव्हा रविताने आपण आपला प्रियकर अमरदीपच्या मदतीने अमितची हत्या केल्याची कबुली दिली. रविता आणि अमरदीप या दोघांच्याही चौकशीमध्ये अमितच्या हत्येचा एक खतरनाक प्लॅन समोर आला, जो मुस्कान रस्तोगीनं आपल्या नवऱ्याला मारण्यासाठी केलेला त्या प्लॅनपेक्षाही भयंकर होता. अमित आणि अमरदीप हे दोघेही एकाच गावात राहणारे, दोघेही कडिया काम करायचे आणि टाईल्स लावायचे काम करायचे. त्यामुळे दोघेही एकमेकांना चांगले ओळखत होते आणि त्याची त्यांची चांगली मैत्रीही होती.
गेल्या वर्षभरापासून अमरदीपचं अमितच्या घरी येणं जाणं सुरू होतं. तेव्हा अमरदीपचं आणि रविताची ओळख झाली. गेल्या सहा महिन्यापासून त्यांचे अनैतिक संबंध सुरू झाले होते. ते एकमेकांशी फोनवरून बोलायचे, एकमेकांना बाहेर भेटायचे. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून अमितला त्यांच्या प्रेम प्रकरणाबद्दल संशय आला होता. अमितची आई आणि शेजाऱ्यांनाही त्या संबंधाबद्दल कुरकुर लागली होती. त्यावरून अमितनं अनेकदा रविताला जाबही विचारला होता. तर अमरदीपचंही अमितशी अनेकदा भांडणही झालं होतं. वीस मार्चला अमित आणि अमरदीपमध्ये जोरदार हाणामारी झाली होती. त्यात अमितनं अमरदीपचा हात कापला होता. तेव्हा अमरदीपच्या हाताला तेरा टाकेही पडले होते. अमितनं अमरदीपच्या मार्गावर काही माणसंही सोडली होती. या सगळ्यामुळे अमरदीपला अमितवर राग होताच. अमित आपल्याला मारहाण करत असल्याचं, जीवे मारण्याची धमकी देत असल्याचं अमरदीपला सांगितलं होतं. एकदा अमित आणि रविता फिरायला गेले होते, तेव्हाही त्यांच्यामध्ये भांडणं झाली होती. तेव्हा आता मला अमित बरोबर राहायचं नाही, काही करून आपण अमितचा काटा काढायचा असं रविताने अमरदीपला सांगितलं. त्यातूनच या दोघांनी अमितला मारण्याचा प्लॅन आखला. बारा एप्रिलला अमित आपल्या खोलीत झोपायला गेल्यावर रविताने दुसऱ्या खोलीत आपल्या तीनही मुलांना झोपवलं. घरातले इतर सगळेजण झोपल्याची खात्री झाल्यानंतर तिने अमरदीपला फोन करून घरी बोलावून घेतलं. त्यानंतर तर या दोघांनी मिळून अमितचा गळा दाबला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. पण या दोघांचाही प्लॅन इथे संपला नव्हता. तर अमितची हत्या नाही तर त्याचा मृत्यू झाल्याचं या दोघांना भासवायचं होतं. त्यासाठी त्यांच्या प्लॅनमध्ये घोणस सापाची एंट्री झाली आणि अमरदीपने त्याच्या एका मित्राच्या मदतीने मोहम्मदपुरा गावातून हजार रुपयामध्ये हा साप घेतला होता अमितला मारण्यासाठी. रात्री घरी येताना एका झोळीमध्ये अमरदीप हा साप घेऊन आला. जेव्हा गळा दाबून अमितचा मृत्यू झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी झोळीतला साप अमितच्या पलंगावर सोडला. त्यानंतर अमरदीप घरी निघून गेला तर रविता दुसऱ्या खोलीत आपल्या मुलांसोबत जाऊन शांतपणे झोपली. दुसऱ्या दिवशी अमितची साप चाव-, चावून हत्या झाल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. तेव्हा या दोघांनाही आपला प्लॅन सक्सेसफुल झाल्याचं वाटलं. पण सर्पमित्राने व्यक्त केलेल्या शंकेमुळे आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टमुळे त्यांचं बिंग फुटलं आणि त्यांना अमित कश्यपच्या हत्येप्रकरणी अटक झाली. दरम्यान पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार अमित तिला चुकीच्या गोष्टी करायला भाग पाडत होता. तिने नकार दिला तरी तो तिला मारहाण करायचा, तसंच तुला आणि अमरदीपला मारून टाकेल अशी धमकी तो देत होता. त्यामुळे आम्ही दोघांनी मिळून त्याच्या हत्येचा प्लॅन केला. अमरदीपने गळा दाबल्यावर अमित त्याला विरोध करायला लागला, त्यामुळे मी त्याचे हात घट्ट धरले आणि त्याचं तोंडही दाबलं, अशी माहिती रविताने पोलिसांना दिली. आता रविता आणि अमरदीप या दोघांनाही आपला गु-, गुन्हा कबूल केलाय. आम्ही दोघांनी मिळून अमितची हत्या के-, केली असली तरी या प्रकरणात सापाची एंट्री घडवण्याचा प्लॅन रविताचा असल्यामुळे अमरदीपनं पोलिसांना सांगितलंय. त्यामुळे रविताला या सगळ्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचं सांगण्यात येतंय.
तर मेरठच्या या अमित कश्यप केसमध्ये रविता ही दुसरी मुस्कान रस्तोगीच असल्याचं आता बोललं जात आहे. तर या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. सध्या जे विवाहित स्त्रियांबद्दल घडत आहे, जागोजागी अशा घटना समोर येत आहेत, तर या सर्वाबद्दल तुमची जी मतं आहेत ती मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.